कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
दिनांक 14 जुलै 2024 रोजी केडगाव चौफुला येथील हॉटेल S4G येथे दौंड तालुका प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाची मासिक मीटिंग पार पडली. यावेळी संघाचे कायदेशीर सल्लागार यशवंत नाना शिंदे यांच्या मातोश्री पार्वतीबाई शिवराम शिंदे यांचं निधन झाल्यामुळे श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर तालुका अध्यक्ष संदीप सोनावणे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच कायदेशीर सल्लागार यशवंत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सभेचे कामकाज सुरू करण्यात आले. यावेळी संदीप सोनवणे, अनिल गायकवाड, संदीप भालेराव, अक्षता हणमघर, दीपाली दिवेकर, दत्तात्रय डाडर, संतोष जगताप, विठ्ठल थोरात, यशवंत शिंदे आदींनी आपली मनोगते व्यक्त केले. यावेळी बाळासाहेब मुळीक, सचिन रुपणावर, मनोज कांबळे, मनोज खंडागळे, भाऊ ठाकूर, विकास शेंडगे, नितीन गव्हाणे, संदीप चव्हाण, गौरव दिवेकर, आदित्य बारवकर यांच्यासह सदस्य उपस्थित होते. यावेळी वृक्षारोपण, वह्या वाटप, गुणवंत विद्यार्थी प्रमाणपत्र वाटप, आरोग्य शिबिर यावर चर्चा करण्यात आली. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अविनाश लोंढे, दौंड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.